नमस्कार, मी बाबा बेलापूरकर. आपण पाहत आहात Ekjut Maharashtra News. Ahilyanagar जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यातील खानापूर येथे मुंबादेवी सभामंडपाचे बांधकाम त्वरित सुरू करण्यात येईल असे लेखी दिल्यामुळे उपोषणकर्त्यांनी आपले उपोषण सोडले. समजलेली माहिती अशी की शेवगाव तालुक्यातील खानापूर येथील मिळकत नंबर 351 ही जागा ग्रामपंचायत मालकी हक्काची असून जागा मुंबादेवी या नावाने आहे. मुंबादेवी सभामंडपासाठी शासनाच्या निधीतून PWD खात्याकडे निधी वर्ग करण्यात आलेला आहे. फक्त एका विघ्नसंतोषी व्यक्तीच्या अडथळ्यामुळे काम बंद केले गेले. मुंबादेवीचा सभामंडप पूर्ण बांधून व्हावा अशी ग्रामस्थांची मागणी आहे. गेल्या वर्षभरापासून सर्व कागदपत्रांची पूर्तता करून देखील बांधकाम रोखले गेले. सदरचे मुंबादेवी सभामंडपाचे काम पूर्ण बांधून होण्यासाठी दिनांक 5/2/2026 रोजी खानापूर ग्रामपंचायत समोर खानापूरचे रहिवासी गणेश दत्तात्रय थोरात, अशोक दादासाहेब भंडारे, लक्ष्मण जम्मन लिंबोरे, रामदास धन्नू लिंबोरे, चंद्रकांत अशोक थोरात, कृष्णा जम्मन लिंबोरे हे आमरण उपोषणात बसले होते. याबाबत काही सामाजिक कार्यकर्त्यांनी वंचित बहुजन आघाडीचे राज्य महासचिव प्राध्यापक किसन चव्हाण यांना सदरच्या उपोषणाबाबत माहिती दिली असता क्षणाचाही विलंब न करता प्राध्यापक किसन चव्हाण यांनी शेवगाव तालुका अध्यक्ष शेख प्यारेलाल भाई व वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते पदाधिकारी यांना उपोषण ठिकाणी पाठवले आणि जाहीर पाठिंबा दिला. या उपोषणाबाबत संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांशी प्राध्यापक किसन चव्हाण यांनी सविस्तर चर्चा केली व योग्य न्याय द्यावा अशी मागणी केली. सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता पाठक यांनी सभामंडपाचे काम त्वरित सुरू करण्याचे आदेश देण्यात आल्याने व लेखी पत्र दिल्याने उपोषण स्थगित करण्यात आले. या उपोषणस्थळी शेवगाव पंचायत समितीच्या गट विकास अधिकारी शाह मॅडम यांनी समक्ष भेट दिली व योग्य सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. या उपोषणास खानापूर येथील सामाजिक कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच कार समाजाचे अध्यक्ष ॲडव्होकेट रमेश गावाने, वंचित बहुजन आघाडी शेवगाव तालुका अध्यक्ष प्यारेलाल भाई शेख, राजू जगधने, दिलीप वाघमारे, गणेश मुकुटमल, शरद पवार, चंद्रकांत थोरात, लक्ष्मण लिंबोरे, अशोक बलैया, गणेश थोरात तसेच महिला भगिनींचा सहभाग लक्षणीय होता. आमच्या अति उपोषण स्थळाचे काही चलचित्र आले असून आम्ही ते पुढे देत आहोत.
माझ्या अंडर येत
त्यांना पण आम्ही पत्र दिलं ना.
आम्ही उलट काम चालू करण्याबाबत पत्र दिलं.
संदर्भ आहे.
तुम्ही चुकीच्या ठिकाणी हे करताय. तुम्ही PWD ला बोललं पाहिजे.
बोललो पाठक साहेब.
त्यांचा विषय नाहीये.
आम्ही पत्र दिलेले ग्रामपंचायतला पाठक साहेब.
हे बघा, ऐका ना, एक सेकंड ऐका. PWD ना जर समजा जागा अवेलेबल आहे, हा, ती निर्विवाद जागा आहे, अवेलेबल करून दिली, तर त्यांनी काम नाही का काम करत नाही हे तुम्ही PWD ला विचारलं पाहिजे ना की ग्रामपंचायतीला. ग्रामपंचायतीकडे काम थोडीच आहे.
नाही, आम्ही म्हणत नाही ग्रामपंचायत सगळे.
बरं, मी स्वतः बोलले आता साबळे, मी स्वतः बोलले आता.
साधा अर्ज समजा एखाद्याने कुणी दिला गावातले, काम ते बंद करू शकत नाहीत ना.
त्यांनी बंद केलं ना ग्रामपंचायत.
कोर्टाची ऑर्डर आहे किंवा काय आहे असं ते त्यांनी हे पाहिजे होतं ना.
सरपंच आणि ग्रामसेवक असं पत्र पण त्यांना का तुम्ही काढा.
मॅडमचं बोलणं करून द्या ना. पाठक साहेबांचं बोलणं करा.
तुम्ही काम कोणत्या बेसवर रोखलं म्हणून?
त्यांना आम्ही पत्र
आम्ही पत्र दिलंय चालू करणे.
चालू
नाही, ते पत्र जे आहे आमच्याकडे, ते तर तुम्ही 11 महिन्यातच दिलंय ते पत्र.
बोलणं करून द्या पाठक.
हा, चालू करा.
इंजिनियर, हा इंजिनियर आहे.
पत्र द्यायला पाहिजे.
हा?
माझं एक म्हणणं आहे. यांनी ते पत्र कोणाला द्यायला पाहिजे? इंजिनियर. मग इंजिनियरनी पत्र तसं कोण आडवं येतं नावाने द्यायला पाहिजे.
नाही, मग यांची चुकी आहे ना. यांना ज्यावेळेस कामाला अडवलं, यांनी काम तुम्ही कामाला
नाही म्हणे, काम का नाही चालू करत?
कोणत्या प्रकारे अडवलं नाही त्या व्यक्तीने? काय पत्र दिलं? कोणाला दिलं पत्र?
PWD ला गेलं का साबळे साहेब तिथे भेटत नाही, ती असून सुद्धा भेट घेत नाही ती.
आम्ही जितक्या वेळेस गेलो का आम्ही जवळजवळ 100 वेळेस तिथे गेलो असतो तिथं बी बांधकाम विभागात एकदा बी आम्हाला साबळे
त्यांच्याकडे गेलं का ते सांगत हे काम ग्रामपंचायत आणि ग्रामसेवकचं आहे, आणि त्यांच्याकडे आलं का हे सांगत हे काम PWDचं आहे.
आडवं येतोच ना, तर त्या नावानिशी आपल्याला पुढं काही पत्र नाही ना, कोण आडवं येतं काय. तोंडी येतात आम्हाला, तोंडी सगळे माहिती.
अहो, मालकी हक्क ग्रामपंचायतचा आहे ना.
पण सरपंच साहेब, तुम्ही सांगा, 20 वर्षापासून तिथं आहे का नाही मंदिर?
ग्रामपंचायत
तुम्ही होते, बरोबर आहे ना? तुम्ही सहकार्य करतात का? तुम्ही उपसरपंच सगळे सहकार्य करतात.
मग दोन्ही डिपार्टमेंट एका टायमात समोर बोलून घ्या, कोण करणार ते आम्हाला कोण
ग्रामपंचायतने थोडीच काम बंद केलंय.
नाही, ग्रामपंचायत नाही, यांनी काम तुम्ही काम चालू केलं का?
PWD ने बोललं पाहिजे. तुम्ही PWD ला बोललं पाहिजे.
नाही, तुम्ही ते आज त्यांना पण बोलवायला पाहिजे होतं. आम्ही पत्र दिलंय त्यांना.
सुरू करण्यात यावं.
सार्वजनिक बांधकाम विभाग आमच्याकडे
नाही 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 मॅडम, विषय असा आहे, ही जागा जी आहे ग्रामपंचायतनी यांना दिलेली आहे सभा मंडपासाठी. हा उतारा पण आहे, पण एक न संतोषी व्यक्तीने विनाकारण या कामामध्ये अडथळा आणला. वास्तविक पाहता त्याच्याकडे काही कोर्ट ऑर्डर नाही आहे, काही नाही आहे आणि हे सामाजिक कार्य आहे. या सामाजिक कार्यामध्ये वास्तविक पाहता शासनाने पूर्णपणे सहकार्य करायला पाहिजे. मग हे इथं काय झालं, काय भानगड झाली, एका व्यक्तीने ते काम थांबवलं.
तुमच्याच गावात.
नाही, आता तुम्ही ग्रामपंचायतला आदेश द्या ना, असं जर कोणी अडथळा आणत असेल तर ग्रामसेवकांनी त्याच्यावर गुन्हा दाखल करावा. कारण ती जागा ग्रामपंचायतीने दिलेली आहे ना, ऑलरेडी उतारा आहे.
ह्यांचं काय म्हणणं आहे? ह्यांचं काय म्हणणं आहे? ह्यांचं काय म्हणणं आहे?
तेच नाही, यांचं सभामंडप मंजूर झालेला आहे.
तर तो करण्यासाठी.
हा, करण्यासाठी.
आणि ती समोरची व्यक्ती जी आहे ते नाही मला वाटतं ते मग आता त्यांनी यांच्याकडे अर्ज केलेला आहे, ते काय करून देत नाही तर तिथे त्रास देतात, बरोबर?
ते नाही ते नाही.
हो.
मग आता आपण त्याच्या भूमी अभिलेखला सांगून मोजणी करून घेऊ.
भूमी अभिलेखचा काही संबंध नाही मॅडम, ऑलरेडी उतारा आहे ना. ठीक आहे, चालेल, तुम्ही पत्र द्या त्यांना.
शासकीय कामात स्टे ऑर्डर लागतो.
ऑर्डर काही आहे का?
नाही तर 353 त्याच्यावर गुन्हा दाखल, शासकीय कामात अडथळा म्हणून त्याच्यावर गुन्हा दाखल करतो. PWD जे काम करते ना.
खानापूर येथील सर्व समाज बांधव तसेच कार समाज युवा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं मौजे खानापूर येथे मिळकत नंबर 351मध्ये मुंबादेवीसाठी सभागृह बांधून मिळावं याकरिता सातत्यानं शासनाकडं पाठपुरावा करण्यात येत आहे, परंतु.